नवी मुंबई एक असं शहर जे त्याच्या नियोजनासाठी ओळखलं जातं, राहणीमानाच्या दर्जासाठी ओळखलं जातं, पण जेव्हा सुरक्षेचा प्रश्न येतो तेव्हा एक खूप वेगळं आणि म्हणजे गुंतागुंतीचं चित्र समोर येतं.
हो, आणि आज आपण याच विषयाचा जरा सखोल आढावा घेणार आहोत.
बरोबर. आपल्याकडे काही वृत्तपत्रांमधल्या बातम्या आहेत, पोलिसांचा वार्षिक अहवाल आहे आणि नागरिकांच्या अनुभवांवर आधारित एक ऑनलाईन चर्चासुद्धा आहे.
या सगळ्याच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की नवी मुंबईच्या रहिवाशांना एकीकडे हे शहर खूप सुरक्षित का वाटतं
आणि दुसरीकडे सरकारी आकडेवारी विशेषतः सायबर गुन्हेगारीची एक मोठी आणि चिंताजनक वाढ का दाखवते. चला तर याच्या मुळाशी जाऊया.
सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया लोकांच्या प्रत्यक्ष अनुभवाने. मला ना रेडिटवर एक खूपच इंटरेस्टिंग चर्चा सापडली.
अच्छा.
हो, दिल्लीहून आलेली एक व्यक्ती होती जी नवी मुंबईत रात्री उशिरा पोचणार होती आणि त्यांनी विचारलं की रात्री 11:45 वाजता बसमधून उतरून हॉटेलपर्यंत एकट्यानं चालत जाणं सुरक्षित आहे का?
आणि यावर आलेले प्रतिसाद बघण्यासारखे होते.
हो ना, थक्क करणारे होते.
जवळजवळ प्रत्येकाने सांगितलं की अजिबात काळजी करण्यासारखं काही नाही. एकाने तर लिहिलं होतं की मुंबई सुरक्षित वाटत असेल तर नवी मुंबई त्याहून कित्येक पटींनी सुरक्षित आहे.
आणि एकाने तर थेट दिल्लीशी तुलना केली होती. म्हणाला, नवी मुंबई दिल्लीपेक्षा 100 पट जास्त सुरक्षित आहे. रात्री 1-2 वाजता फिरण्याची उदाहरणं दिली लोकांनी.
अगदी. मध्यरात्री लहान मुलांना सोसायटीत खेळताना पाहिल्याचंही कोणीतरी लिहिलं होतं. म्हणजे लोकांच्या मनात शहराच्या सुरक्षेबद्दल एक प्रचंड विश्वास आहे की नाही?
बरोबर. पण माझा प्रश्न हा आहे की हा विश्वास येतो कुठून? म्हणजे केवळ वाटण्यामागे काही ठोस कारणं आहेत का?
नक्कीच आहेत. लोकांचा हा अनुभव ना शहराच्या दृश्यमान गोष्टींवर अवलंबून असतो.
जसं की?
जसं की चांगली रस्त्यावरची लाइटिंग, रुंद रस्ते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांची दिसणारी उपस्थिती. त्या चर्चेत एकाने सीबीडी बेलापूरमध्ये पोलीस आयुक्तालय असल्याचा उल्लेख केला होता.
हो, केला होता.
जेव्हा प्रशासनाचं मुख्य केंद्र तुमच्याजवळ असतं, तेव्हा एक मानसिक सुरक्षिततेची भावना आपोआप तयार होते आणि त्यामुळेच रस्त्यावरील गुन्हेगारी इतर महानगरांच्या तुलनेत कमी जाणवते. हाच अनुभव लोकांच्या मनात घर करतो.
म्हणजे जे डोळ्यांना दिसतं त्यावर लोकांचा विश्वास बसतो. रस्त्यावरची सुरक्षा त्यांना जाणवते. पण मग हीच गोष्ट अधिकृत आकडेवारीमध्ये दिसते का? कारण इथेच गोष्टी जरा गुंतागुंतीच्या होतात.
हो, आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही बाबतीत आकडेवारी लोकांच्या अनुभवाला दुजोरा देते.
खरंच?
हो. नवी मुंबई पोलिसांचा जो 2024चा वार्षिक अहवाल आहे, त्यानुसार गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण, म्हणजे ज्याला आपण डिटेक्शन रेट म्हणतो,
तो वाढलाय की कमी झालाय?
तो 3 टक्क्यांनी वाढून 77 टक्क्यांवर पोचला आहे. हे प्रमाण खूपच चांगलं आहे.
अरे वा! आणि फक्त गुन्हे उघड होणं नाही, तर गुन्हेगारांना शिक्षा होण्याच्या प्रमाणातही वाढ झाली आहे, नाही का? मी वाचलं की 2023मध्ये जे प्रमाण 36% होतं,
ते 2024मध्ये थेट 45 टक्क्यांवर गेले आहे. ही खूप मोठी उडी आहे.
नक्कीच.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गुन्ह्यांचा लोकांच्या मनावर थेट परिणाम होतो, त्या महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये घट झाली आहे.
हो, हा आकडा महत्वाचा आहे.
2023मध्ये जिथे 730 घटना नोंदवल्या गेल्या होत्या, तिथे 2024मध्ये हा आकडा 626वर आलाय आणि त्यातही 98% गुन्हे उघडकीस आले आहेत.
98%! ही आकडेवारी तर म्हणजे अविश्वसनीय आहे.
अगदी.
इथेच मला तो दुवा सापडतोय. हत्या, हल्ला, बलात्कार, विनयभंग यांसारखे गुन्हे जे लोकांना थेट घाबरवतात, त्या गुन्ह्यांमध्ये पोलिसांना चांगलं यश मिळालंय.
बरोबर. आणि पोलिसांची हीच कामगिरी लोकांच्या आपलं शहर सुरक्षित आहे या धारणेला अधिक पक्क करते.
म्हणजे रस्त्यावरची सुरक्षा आणि आकडेवारी इथे एकमेकांना जुळताना दिसते.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. जेव्हा लोकांना दिसणारे, त्यांच्या रोजच्या जीवनावर परिणाम करणारे गुन्हे नियंत्रणात आहेत असं दिसतं, तेव्हा त्यांचा व्यवस्थेवरचा विश्वास वाढतो.
पण
हे चित्राचं फक्त एकच अंग आहे, एक चमकदार बाजू आहे.
आणि या चित्राची एक दुसरी काळोखी बाजू आहे. पारंपरिक गुन्हेगारी नियंत्रणात दिसत असताना एका वेगळ्याच प्रकारच्या गुन्हेगारीचा जणू स्फोट झाला आहे.
एक अदृश्य धोका.
हो, जो लोकांच्या घरात त्यांच्या मोबाईल फोनमध्ये शिरला आहे.
आपण बोलतोय सायबर गुन्हेगारीबद्दल आणि हा धोका आता रस्त्यावरच्या गुन्हेगारीपेक्षा कितीतरी पटींनी मोठा झालाय.
किती मोठा? मी जेव्हा तो आकडा वाचला तेव्हा माझा त्यावर विश्वासच बसला नाही. फक्त 2024, एका वर्षात नवी मुंबईतील नागरिकांनी सायबर फसवणुकीत किती पैसे गमावले असतील याचा काही अंदाज आहे?
आकडा खूप मोठा आहे.
तब्बल 440 कोटी रुपये. हे अविश्वसनीय आहे.
हो, 440 कोटी. आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे की हा आकडा दोन भागांमध्ये विभागलेला आहे.
म्हणजे?
यातले सुमारे 151 कोटी रुपये हे पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या गुन्ह्यांमधले आहेत, पण उरलेले 297 कोटी रुपये ते थेट नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर म्हणजे NCCRPवर नोंदवलेल्या तक्रारींमधले आहेत.
ते कुठून आले?
याचा अर्थ अनेक लोक आता पोलीस स्टेशनला जातच नाहीत, ते थेट ऑनलाईन तक्रार करत आहेत.
आणि यातून गुन्ह्याचं स्वरूप किती व्यापक आहे हे दिसतं. थांबा, पण मग एकीकडे महिलांवरील अत्याचारांमध्ये 98% डिटेक्शन रेट आहे.
हो.
आणि इथे काय परिस्थिती आहे? या 440 कोटींच्या फसवणुकीमागे असलेल्या गुन्हेगारांना पकडण्यात पोलिसांना किती यश मिळालंय?
आणि इथेच खरी निराशाजनक बाब समोर येते. पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या 436 प्रकरणांपैकी फक्त 97 प्रकरणं.
फक्त 97?
हो, म्हणजे केवळ 18% प्रकरणं उलगडली आहेत. कुठे 98% आणि कुठे फक्त 18%. जमीन आसमानाचा फरक आहे हा.
पण असं का? एवढा मोठा फरक काय?
यामागचं मुख्य कारण म्हणजे अधिकार क्षेत्राची मर्यादा. हे सायबर गुन्हेगार नवी मुंबईत बसलेले नसतात. ते देशाच्या किंवा अगदी परदेशाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात बसून हे गुन्हे करतात.
त्यामुळे तपास खूप वेळखाऊ आणि गुंतागुंतीचा असतो आणि म्हणूनच पोलीस उपचारापेक्षा प्रतिबंधावर जास्त भर देत आहेत.
म्हणजे लोकांमध्ये जनजागृती करण्यावर.
अगदी.
या फसवणुकीच्या पद्धतीही खूप धक्कादायक आहेत. मला तुर्भेतल्या त्या कॉल सेंटरचं उदाहरण खूपच बोलकं वाटलं. दिवसा एक काम आणि रात्री दुसरंच.
हो, ते एक उत्तम उदाहरण आहे. दिवसा ते भारतीयांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून प्रचंड नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवायचे.
त्यासाठी बनावट कंपन्या, खोटे नफ्याचे तक्ते असं सगळं दाखवून.
बरोबर. आणि लोकांकडून पैसे उकळायचे. ते पैसे अनेक बँक खात्यांमधून फिरवून गायब केले जायचे.
आणि रात्रीची शिफ्ट तर पूर्णपणे वेगळी.
हो, रात्री ते अमेरिकन नागरिकांना लक्ष्य करायचे. त्यांच्या कम्प्युटरवर एक खोटं एरर मेसेज पाठवायचे आणि आम्ही मायक्रोसॉफ्ट टेक सपोर्टमधून बोलतोय असं सांगून तो एरर सोडवण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून पैसे उकळायचे.
म्हणजे एकाच जागेवरून दोन वेगवेगळ्या देशांतील लोकांना दोन वेगवेगळ्या पद्धतींनी पद्धतशीरपणे फसवलं जात होतं. याची व्याप्ती किती मोठी आहे पहा.
आणि याशिवाय रोजच्या जीवनातले धोके तर आहेतच. ऑनलाईन पार्ट टाईम नोकरी, अनोळखी लिंक.
हो, ते सेक्स्टॉर्शन, बनावट कस्टम अधिकारी.
अगदी, किंवा बनावट ई चलन पाठवून बँक खातं रिकामं करणे, हे धोके आता आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनले आहेत.
म्हणजे सायबर गुन्हेगारी हा एक मोठा आणि वाढता अदृश्य धोका आहे. पण याचा अर्थ असा नाही की पारंपरिक संघटित गुन्हेगारी संपली आहे. पोलीस त्या आघाडीवरही लढत आहेत, नाही का?
हो, आणि तिथे ते खूप आक्रमकपणे कारवाई करत आहेत. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे ड्रग्ज विरोधातील कारवाई. नवी मुंबई पोलिसांनी त्यांच्या इतिहासात पहिल्यांदाच एका ड्रग्ज विकणाऱ्या टोळीवर MCOCA म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा.
मोका लावलाय.
हो, मोक्का या अत्यंत कठोर कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे.
धाडीत मेफेड्रॉन जप्त झालं होतं.
पण तपासात असं समोर आलं की ही टोळी फक्त ड्रग्ज विकत नव्हती, तर आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी हत्या आणि हल्ल्यांसारखे गंभीर गुन्हे करत होती.
इथे कायद्याच्या वापराचा एक महत्वाचा बदल दिसतो.
अगदी. सरकारने अंमली पदार्थांची निर्मिती, वाहतूक आणि विक्री याला संघटित गुन्हा मानलं आणि यामुळे पोलिसांना मोक्कासारखा प्रभावी कायदा वापरण्याची संधी मिळाली.
आणि यातून दिसतं की पोलीस या समस्येला किती गांभीर्याने घेत आहेत. नशामुक्त नवी मुंबई अभियानांतर्गत 2024मध्ये कितीतरी
तब्बल 33.68 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत.
बापरे! आणि हा अदृश्य गुन्हेगारीचा प्रकार फक्त ऑनलाईन पुरता मर्यादित नाहीये. आणखी एक क्षेत्र आहे जिथे गुन्हा रस्त्यावर घडत नाही, तर कागदपत्रांमध्ये आणि करारांमध्ये लपलेला असतो.
तुम्ही रिअल एस्टेटबद्दल बोलताय?
बरोबर.
हे एक असं क्षेत्र आहे जिथे लोकांच्या आयुष्यभराची कमाई गुंतलेली असते आणि फसवणुकीची शक्यताही जास्त असते. आपल्या स्रोतांमध्ये ललित टेकचंदानी आणि आहुजा बिल्डर्स यांसारख्या विकासकांची नावं समोर आली आहेत.
हो, त्यांच्यावर ग्राहकांना फसवल्याचे गंभीर आरोप आहेत.
प्रकल्प वेळेवर पूर्ण न करणे, बांधकामाचा निकृष्ट दर्जा अशा अनेक तक्रारी आहेत.
यावर वकील शिरीष देशपांडे यांनी एक महत्त्वाचा प्रणालीगत मुद्दा मांडला आहे.
कोणता?
ते म्हणतात की ग्राहकांच्या हितासाठी महारेरा म्हणजे महारेरा कायदा अस्तित्वात असूनही त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाहीये. काही बिल्डर बनावट कागदपत्र सादर करून प्रकल्प मंजूर करून घेतात.
आणि मग सुनावणीला वर्षानुवर्षे उशीर होतो, ज्याचा फायदा त्यांनाच मिळतो.
अगदी. पण त्याचवेळी बिल्डरांच्या संघटनेचं म्हणणं आहे की आता फसवणुकीची प्रकरणं पूर्वीपेक्षा खूप कमी झाली आहेत. त्यामुळे इथे आपल्याला दोन्ही बाजू दिसतात.
या दुहेरी आव्हानाला सामोरं जाण्यासाठी प्रशासन नक्की काय करतंय?
इथे कसं आहे ना, पोलिसांनी एक दुहेरी दृष्टिकोन स्वीकारला आहे जो खूप महत्वाचा आहे. सायबर गुन्हेगारीसारख्या अदृश्य धोक्यांसाठी त्यांनी प्रतिबंध आणि जनजागृतीवर भर दिलाय. त्यासाठी 24 तास 7 हेल्पलाईन आणि एक व्हॉट्सॲप चॅनल सुरू केला आहे.
हो, मी पाहिलं ते चॅनल. ते लोकांना फसवणुकीच्या नवीन पद्धतींबद्दल सतत माहिती देऊन सावध करतात.
बरोबर. 2024मध्ये त्यांनी असे तब्बल 422 जनजागृती कार्यक्रम आयोजित केले. म्हणजे लोकांनाच या लढाईसाठी सक्षम बनवणं हा उद्देश आहे.
कारण प्रत्येक गुन्हेगारापर्यंत पोहोचणं शक्य नाही.
अगदी. आणि दुसऱ्या बाजूला ड्रग्ज किंवा संघटित गुन्हेगारीसारख्या दृश्यमान गुन्ह्यांसाठी मोक्कासारख्या कठोर कायद्यांचा वापर केला जातोय. तिथे थेट आणि कठोर कारवाई अपेक्षित आहे.
म्हणजे अदृश्य गुन्ह्यांसाठी शिक्षण आणि दृश्यमान गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षा.
अशी ही दुहेरी रणनीती आहे.
या संदर्भात मला 2014चा एक जुना दस्तऐवज खूप मनोरंजक वाटला, तो म्हणजे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठीचा एक स्वैच्छिक आचारसंहिता दस्तऐवज.
हो, तो एक प्रयत्न होता. म्हणजे जवळपास एक दशकभरापूर्वी सुरक्षिततेची कल्पना सीसीटीव्ही भोवती फिरत होती. त्यामध्ये खाजगी आणि सार्वजनिक ठिकाणच्या, म्हणजे हॉटेल्स, मॉल्स, सोसायट्या या सगळ्यांच्या कॅमेऱ्यांना पोलिसांच्या यंत्रणेसोबत जोडून एक मोठं पाळत ठेवणारं नेटवर्क तयार करण्याची कल्पना होती.
पण आजच्या संदर्भात विचार केला तर गंमत वाटते, नाही का?
हो ना. ही एक दशक जुनी संकल्पना आजच्या डिजिटल आणि सीमापार गुन्हेगारीला रोखण्यासाठी कितपत प्रभावी ठरू शकते? जणू काही आपण बंदुकीच्या लढाईत सुरी घेऊन उतरलो आहोत.
तर एकंदरीत नवी मुंबई एक दुहेरी चित्र सादर करते. एकीकडे पारंपरिक रस्त्यावरच्या गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण असल्यामुळे रहिवाशांना सुरक्षित वाटतं, त्यांचे अनुभव हेच सांगतात.
आणि अदृश्य धोक्याला सामोरे जात आहेत.
जिथे त्यांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक होते आणि गुन्हेगार पकडले जाण्याची शक्यताही खूप कमी आहे.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते. आपली सुरक्षेची भावना ही आपल्या भौतिक वातावरणावर अवलंबून असते. म्हणजे आपल्या आजूबाजूला काय दिसतं, काय जाणवतं.
रस्त्यावर पोलीस दिसले, दिवे असले की आपल्याला सुरक्षित वाटतं.
अगदी. पण आपलं आयुष्य, आपले आर्थिक व्यवहार, आपले सामाजिक संबंध जसजसे ऑनलाईन होत आहेत, तसतशी सुरक्षतेची व्याख्याच बदलते आहेत.
आणि ती सुनिश्चित करण्यासाठी लागणारी साधनंही बदलली पाहिजेत.
बरोबर.
नवी मुंबईच्या सुरक्षेची लढाई आता फक्त रस्त्यांवर नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या मोबाईलच्या स्क्रीनवर लढली जात आहे.
आजच्या चर्चेतून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो. पोलिसांनी संघटित गुन्हेगारीसाठी मोकासारखे कायदे वापरले आणि सायबर गुन्हेगारीसाठी व्हॉट्सॲप चॅनल सुरू केलं.
म्हणजेच त्यांनी बदलत्या धोक्यांनुसार स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला आहे.
हो, पण विचार करा, गुन्हेगार तंत्रज्ञान आणि कायद्यातील पळवाटा शोधून सतत स्वतःला अद्ययावत करत आहेत.
मग अशा परिस्थितीत पोलीस दलाच्या उत्क्रांतीचं पुढचं पाऊल काय असेल? भविष्यात त्यांना कोणत्या नवीन कौशल्यांची, कोणत्या नवीन साधनांची आणि कायद्यांमध्ये कोणत्या बदलांची गरज भासेल?
हा येणाऱ्या काळातील सर्वात मोठा प्रश्न आहे.